अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 7 सप्टेंबर 2024, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे श्री गणेश चतुर्थी. हा एक चैतन्यशील अनंत आदरणीय उत्सव आहे. हा शुभ प्रसंग भगवान गणेशाला जन्म दर्शवितो. भाद्रपद महिन्यात येणारी चतुर्थी श्री गणेश चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी गणेशाची स्थापना केली जाते. असं म्हटलं जातं की गणेश चतुर्थीपासून 10 दिवस गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती येत असतात. म्हणून या काळामध्ये गणपतीची सेवा, पूजा, उपासना करायला खूप महत्त्व दिलं जातं. तसेच या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सकाळी गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. नंतर याचं काय करायचे आहे ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या वास्तुशास्त्रानुसार अशी काही झाडं सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो. म्हणून प्रत्येक देवी देवतांना वेगवेगळी फुलं, फळं जे आहेत तर ती अर्पण केली जाते. गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं ही अतिशय प्रिय आहे. जेव्हा एखादा व्यक्ती बाप्पांना जास्वंदाचं फूल हे अर्पण करतो आणि त्याची इच्छा व्यक्त करतो, ती इच्छा बाप्पाच्या कृपेने पूर्ण होते असं म्हटलं जातं. इतकं महत्त्व या जास्वंदाच्या फुलाला दिलं जातं, तितकंच महत्त्व या जास्वंदाच्या पानाला सुद्धा दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी जास्वंदाच्या पानाचा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. जर 12 वाजण्याच्या अगोदर जर तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना करत असाल तर त्याच्यासमोरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्या पूजेसमोरच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एक जास्वंदाचं पान घ्यायचं आहे, त्या झाडाचं पान तुम्हाला तोडायचं आहे आणि नंतर त्या तुम्हाला त्या घरी आणून स्वच्छ धुवायचं आहे. त्यानंतर लाल चंदन घ्यायचं आहे किंवा लाल चंदन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुंकू घ्या. कुंकामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध तुम्ही तयार करा आणि त्या जास्वंदाच्या झाडाची एक तुम्हाला काडी तोडायची आहे पान तोडत असताना, आणि त्या काडीनं तुमची त्या पानावरती इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिणं झाल्याच्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटीवरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. त्या चंदनानं किंवा जे तुम्ही गंध तयार केला कुंकाने त्याच्याने तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकवरती तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचा आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकवरती तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचा आहे. या तांदळावरती तुम्हाला हे पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. पान ठेवल्याच्या नंतर पानाला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. दीप धूप तुम्हाला वाळून घ्यायचं आहे त्या पानांना आणि दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना इच्छित मनोकामना व्यक्त तुमची करायची आहे. ती पूर्ण होऊ द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जी इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छेचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे. जी तुमची इच्छा आहे, जी तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून इच्छा आहे, ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि 108 वेळेस तुम्हाला गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. आणि दिवसभर ते पान तुम्हाला देवघराच्या समोरच ठेवायचं आहे. जिथं तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्या मूर्तीसमोरच हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सायंकाळी काय करायचं आहे, हे पान तिथून उचलायचं आहे आणि एक धागा घ्यायचा आहे. लाल घेऊ शकता, पांढरा घेऊ शकता धागा. आणि ते मुठभर जे तांदूळ आहेत त्यामधले तुम्हाला 21 तांदूळ घ्यायचे आहेत, 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. त्या पानामध्ये त्या दोऱ्याने तुम्हाला बांधायचे आहेत. तुमच्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. तिथे हे पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. मनोमन दोन्ही हात जोडून बाप्पांना प्रार्थना करायची आहे. माझी ही इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ते पान तिथं तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय करायचा आहे. इच्छापूर्तीसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. इच्छापूर्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावीशाली मानला जातो. त्यामुळे श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय आहे ते करायचा आहे. पण 12च्या पहिलेच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 12च्या नंतर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. आणि दिवसभर तुम्हाला देवघराच्या समोरच हे ठेवायचं आहे आणि सायंकाळी ते पान तुम्हाला उचलायचं आहे आणि त्यातल्या तुम्हाला 21 अक्षदा घ्यायच्या आहेत आणि 21 दुर्वा घ्यायच्या आहेत. त्या पानामध्ये बांधून तुम्हाला अर्पण करायचे आहेत. बाकीचे राहिलेले जे तांदूळ आहेत ते तुम्ही पक्ष्यांना खायला टाकू शकता. जे तुम्ही मुठभर जे तांदूळ ठेवले होते त्या स्वस्तिकवरती, ते उरलेले जे तांदूळ आहेत ते तांदूळ तुम्ही नंतर पक्ष्यांना खायला देऊ शकता, काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय आहे ते श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. खूप प्रभावीशाली हा उपाय मानला जातो. आपल्याला वर्षातून हा उपाय एकदाच करता येतो, त्यामुळे आवर्जून तुम्ही हा उपाय करायचा आहे. अत्यंत हा उपाय सोपा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.